पंतप्रधान narendra modi शनिवारी ayodhyaला पोहोचले. त्यांचे विमान येथे नव्याने बांधण्यात आलेल्या विमानतळावर उतरले. पंतप्रधान narendra modi यांनी ayodhyaमध्ये विमानतळ, रेल्वे स्टेशनचे उद्घाटन केले. अनेक प्रकल्पांची पायाभरणी केली. यावेळी त्यांनी 6 वंदे भारत आणि 2 अमृत भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर मोदी यांनी निषादराज यांच्या वंशजांची भेट घेतली. ayodhya धाम जंक्शनला लागून असलेल्या मंगेशकर चौक येथे असलेल्या वस्तीत निषादराज यांचे वंशज राहतात. येथेच पंतप्रधान narendra modi यांनी एका महिलेच्या घरी चहा घेतला. पंतप्रधान narendra modi यांनी ज्या महिलेच्या घरी चहा घेतला तिचे नाव मीरा असे आहे. मीरा या उज्ज्वला योजनेच्या 10 कोटीव्या लाभार्थी आहेत. फुल विक्रेते म्हणून ती काम करते. तिच्या घरी पोहोचल्यानंतर pm modi यांनी परिस्थितीची माहिती घेतली आणि तिच्या हातचा चहाही घेतला. मीराच्या घराबाहेरच pm modi यांनी निषादराज यांच्या कुटुंबातील काही मुलांची भेट घेतली. त्यांच्यासोबत काही वेळ चर्चा करून मोदी यांनी त्यांनी रामललाच्या अभिषेक समारंभाला आमंत्रित केले. पंतप्रधानांनी मीराला विचारले की ती काय काम करते. यावर तिने उत्तर दिले की ती फुले विकते. मंदिराच्या बांधकामामुळे आता त्यांच्या फुलांचा व्यवसाय चांगला होईल, असे पंतप्रधान मोदी म्हणाले. यावेळी त्यांनी मीरा यांना उज्ज्वला योजनेच्या फायद्यांबाबत विचारणा केली. यावर मीरा हिने मोफत गॅस आणि राहण्याची सोय मिळाली, पूर्वी त्यांचे कच्चे घर होते, असे उत्तर दिले. पंतप्रधान मोदी यांनी मीरा यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली. त्यांनी निषादराज यांच्या वंशातील मुलांना ऑटोग्राफ दिला. यामध्ये त्यांनी वंदे मातरम लिहिले. पंतप्रधान narendra modi यांनी घरी भेट दिल्यानंतर मीरा यांनी देव माझ्या घरी आला आहे, स्वप्नातही वाटले नव्हते. मोदी माझ्या घरी येत असल्याचे मला अर्ध्या तासापूर्वी समजले. यापूर्वी तिला सांगण्यात आले होते की कोणीतरी नेता जेवायला येत आहे, त्यामुळे घरी डाळ आणि तांदूळ बनवले होते. पण मोदी यांच्या आगमनाची कल्पना नव्हती. अचानक अर्ध्या तासापूर्वी pm modi येणार असल्याचे सांगण्यात आले. पंतप्रधान येताच त्यांनी विचारले, काय तयारी केली? मी चहा बनवला आहे असे म्हटल्यावर त्यांनी थंड चहा द्या असे सांगितल्याचे मीरा यांनी म्हटले. प्रभू राम, माता सीता आणि लक्ष्मण हे वनवासाला जात होते. त्यावेळी निषादराज यांनी बोटीने त्यांना शरयू नदी पार करून दिली. राम मंदिर परिसरात निषादराज यांना समर्पित मंदिर बांधण्याची योजना आहे, ज्यामध्ये त्यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. ayodhyaला पोहोचल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ज्या निषाद कुटुंबाची भेट घेतली ते निषादराज यांचे वंशज असल्याचे सांगितले जाते.